अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बऱ्याच त्यांचे असे प्रश्न होते की ताई मुलांच्या एक्झाम चालू होत आहेत किंवा मुलं अभ्यासच करत नाही आहेत, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी किंवा त्यांचं मन एकाग्रत होण्यासाठी काय सेवा करावी किंवा कोणती सेवा करावी असे बरेचसेच प्रश्न होते. त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. सेवासुद्धा तुम्हाला चांगली तुम्हाला आज माहिती पडेल. तसंच बघा, हे तुपाचे दिवे जे आहेत ह्याचीसुद्धा सेवा मी सांगणार आहे. तर हे सध्या आपल्याकडे पाच हजार क्वांटिटीमध्ये तुपाचे दिवे आपण तयार केलेले आहेत, कारण बऱ्याच ताईंना तुपाचा दिवा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लागतो आणि हा तुपाचा जो दिवा आपल्याकडला आहे तो एका तासापेक्षा जास्त चालतो. ह्या डब्यामधला दिवा तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तर बघा, आत्ताच पॅकिंग सगळ्यांची झालेली आहे आणि ह्याचा सुगंध तर तुम्हाला माहिती आहे, ह्याच्यामध्ये कोणतीही मिलावट नाही आहे, फक्त प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. कारण ह्याच्यामध्ये वॅक्स किंवा ह्याच्यामध्ये मेणबत्ती वगैरे असं काय ॲड आम्ही करत नाही, कारण ज्या ताईंनी घेतले त्यांना ह्याचा सुगंध आणि कशा आहेत त्या ताई कमेंटमध्ये नक्की सांगतील. तर हे आमच्याकडलं जास्त सेलिंग प्रोडक्ट आहे प्युअर गाईच्या तुपाच्या वाती. तर ह्याच्यामध्ये पन्नास तुपाचे दिवे आहेत आणि दुसरा एक छोटा असतो त्याच्यामध्ये फक्त वी तीस असतात आणि तो छोटासा असतो, म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटा, म्हणजे अर्धा तास चालतो. तसंच बघा, तुमच्या मुलांच्या एक्झाम चालू आहेत, मुलांच्या एक्झाम येत आहेत आता, तर मुलांचं अभ्यासामध्ये लक्षच लागत नाही, ह्याच्यासाठी काय करावं? तर ही सेवा तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी आहे. त्यांचं मन एकाग्रत व्हावं, त्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करावा किंवा त्याचं लक्ष पूर्ण त्या अभ्यासामध्ये असावं. काही काही वेळेस काय होतं, आता मी पण एक आई आहे, मुलं काय करतात, बस रे अभ्यासाला म्हटलं की बसतात, पण डोळे असतात पुस्तकामध्ये पण मन सगळीकडे भटकट असतं, जसं की मोबाईल असेल, टी व्ही असेल, म्हणजे ह्या उपकरणामध्ये जास्त मुलं आता सध्या वाहत गेलेली आहेत. आजकालचं generation Insta, YouTube, reels, Facebook ह्याच्यावरती जास्त ॲक्टिव्ह असतात आपली मुलं. तर मग त्यांचं लक्ष लागण्यासाठी काय सेवा करावी? तर बघा, मुलं ज्या अभ्यासाच्या रूममध्ये बसतात, जसं की तुमची बेडरूम असेल, हॉल असेल, म्हणजे जिथं ते अभ्यासाला बसत असतील त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावून ठेवायचा. हा लावला तर उत्तम, नाही तर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडं अडीच तास, जसं की तुमची मुलं दोन तास जर अभ्यास करत बसत असतील तर हा बघा मातीच्या पंतीमध्ये तुपाचा दिवा आहे, बरोबर अडीच तास चालतो हा. तर तुम्ही हा बघा, एखादं तुमचा टेबल असेल किंवा एखादं तुमच्याकडं काहीतरी ठेवण्यासाठी पुढं मांडणी असेल किंवा अगदी खाली पाटावरती जरी हा प्रज्वलित करून ठेवला, ह्याला हळदी कुंकू पण लावायचं आहे, तुम्हाला बोलायचं पण आहे की मी माझ्या मुलाच्या अभ्यासासाठी ही ज्योत चालू करते, आई महालक्ष्मी, आई सरस्वती असं म्हणायचं आहे. ह्या दिव्याची सुद्धा विधिवत पूजन करायचं आहे. आणि हा दिवा तुम्ही जरी लावला, रोज हा अडीच तास चालतो त्यात, किंवा हा संपल्यानंतर ही पंती त्याच्यामध्ये तुम्ही हा सुद्धा दिवा अगदी ठेवू शकता, ही पंतीमध्ये हा सुद्धा अगदी दिवा ठेवू शकता. पण हा कसं, हा एक तास दहा मिनटं चालतो आणि हा अडीच तास चालतो, हा फरक आहे दोन्ही दिव्यात.
हा पण शुद्ध प्युअर गाईचा तुपाचा दिवा आहे, तो त्यांच्या रूममध्ये तुम्हाला लावून ठेवायचा आहे. कारण कसं असतं सायंटिफिकली तुम्हाला माहिती आहे, आपण पूर्वी बघा अभ्यासाला बसायचं तेव्हा आपली आई आपल्याला मेणबत्ती लावून द्यायची, म्हणजे कसं आपलं जे काय नजर आहे ती पूर्ण त्याच्यावरती असायची, म्हणजे आपण त्याच्याकडे बघायचं, म्हणजे एकटक आपण बघायचं त्या मेणबत्तीकडे, म्हणजे कसं मन एकाग्रत होतं ह्या गोष्टीने आणि आपलं मन दुसरीकडं भटकत नाही किंवा दुसरीकडं भटकण्यापेक्षा आपलं मन हे आपण जे करतो त्याच्यामध्ये लागतं. तर ही अशी सेवा आहे. तर पूर्वी मेणबत्त्या असायच्या, रॉकेलचा दिवा, चिमणी लावून आपण अभ्यास करायचो रात्रीचं, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे. आणि ही अशी सेवा आहे, कारण हे सायंटिफिकली खरं आहे की तुम्ही बघा हा दिवा तुमच्या मुलाच्या रूममध्ये प्रज्वलित करा, जिथं तो अभ्यास करतो तिथं तुम्ही प्रज्वलित करा आणि तुम्ही सुद्धा अनुभव सांगा की त्याचं मन एकाग्रत होतं की नाही. कारण कसं होतं बऱ्याचदा मन लागत नाही अभ्यासामध्ये, बऱ्याचदा मन इकडं तिकडं तिसरीकडं भटकतं. कधी कधी बघा मुलं अर्धा तास अभ्यास करता आणि दोन तास मोबाईलमध्ये बसतात, म्हणजे ते कसं वेळ दो एक तास जर अभ्यास केला तर मला दोन तास मोबाईल पाहिजे अशी सुद्धा मुलांची आपल्या मागणी असते. पण कसं आहे, मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा, कारण मोबाईलमुळे खूप जनरेशन बिघडत चालले आणि मुलांच्या मनावरती सुद्धा खूप वेगळा परिणाम होतोय. कारण बघा जे त्याच्यामध्ये येतं ते त्यांच्यासाठी चांगलंच नाही आहे, ते बघतात ते, त्यामुळं आपणही आपल्या मुलाची काळजी घेतली पाहिजे. आपली मुलं मोबाईलमध्ये काय बघतात ह्याच्याकडे आपलंसुद्धा लक्ष असायला पाहिजे. आणि बऱ्याच बऱ्याच काय असं आसपास बघते की मुलं पाचवी सहावीपासून इन्स्टाचा अकाउंट काढतात, ते पण चुकीचे. पालकांनी पॅरेंट्सनी आपल्या मुलावरती सुद्धा लक्ष ठेवा. तर तुम्ही बघा हा दिवा प्रज्वलित करून त्यांच्या अभ्यासाच्या रूममध्ये ठेवू शकता आणि हा अडीच तास चालतो, म्हणजे त्याचं त्याच्या अभ्यासामध्ये लक्ष लागेल, त्याचं मन एकाग्रत होईल. जर शक्य असेल तर सरस्वती मातेची मूर्तीसुद्धा तुम्ही त्यांच्या अभ्यासाच्या एखाद्या रूममध्ये टेबलावरती वगैरे ठेवा, किंवा आपल्याकडे सरस्वतीची पाटी मिळते, तुम्हाला तर माहिती आहे ब्लॅक कलरची, ती पाटीसुद्धा तुम्ही सरस्वतीच्या अगदी त्यांच्या तिथं समोर ठेवा. सरस्वती मॅग्नेटची पाटी पण आहे आणि स्टँडवाली पाटी पण आहे. जर तुम्ही सरस्वतीची पाटीसुद्धा घेऊ शकता, कारण सरस्वती माता हे विद्येचं प्रतीक आहे. आणि हो, सरस्वती मातेचा मंत्रसुद्धा तुमच्या मुलाला म्हणायचा आहे. जेव्हा तो एक्झामला जातो ना, अथर्व शीर्ष आणि सरस्वती माताचा मंत्र, स्वामींचा एक माळी जप. आजकाल बऱ्याच ताई म्हणतात की ताई आमची मुलं नाही करू शकत सेवा, का नाही करणार? जर तुम्ही त्यांना गोडी लावली, तुम्ही जर तसं त्यांना संस्कार दिले तर ते अथर्व शीर्ष काही खूप अवघड नाही आहे. अवघ्या एक दहा मिनिटामध्ये अथर्व शीर्ष म्हणून होतं गणपती बाप्पाचं. तसंच तुमचा मुलगा एक्झामला चालला आहे किंवा एखाद्या चांगल्या कामासाठी करिअरसाठी जर चालला असेल तर अशा वेळी तुम्ही न चुकता तुमच्या मुलाच्या हातून गणपती बाप्पाला एक जास्वंदाचं फुल व्हायचं आहे. लाल जास्वंद माहिती आहे, जर नसेल तर आजच लाल जास्वंद तुम्ही खरेदी करा आणि घरातल्या कुंडीमध्ये ते तुम्ही लावा. मग लाल जास्वंद गणपती बाप्पाला फुल एक अर्पण करायचं, ओम श्री गणेशाय नमः असं म्हणायचं आहे. आणि हा मंत्र न चुकता आपल्या मुलाला शिकवा. अथर्वशीर्ष नाही जमलं तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कायेषु सर्वदा हा मंत्र म्हणाय शिकवा. त्याच्यानंतर अकरा वेळा श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं पण बोलायला त्याला सांगा.
थोडीशी जर हराळी तुमच्याजवळ जर मिळाली, दुर्वा जर मिळाली तर खूपच छान. त्याच्या हातून एकवीस दुर्वा, अकरा दुर्वासुद्धा तुम्ही गणपती बाप्पाला वाहा. तर आणि ओम श्री सरस्वती मातेचा सुद्धा मंत्र आहे, तो सुद्धा तुम्ही त्याच्याकडून एक अकरा वेळा म्हणून घ्या. कसं असतं, जिभेवरती माता सरस्वती विराजमान असते, त्यामुळं कसं असतं की त्याची बुद्धी तल्लख होईल आणि त्याचं जे काही लक्ष आहे ते पूर्ण अभ्यासामध्ये लागेल, त्याचं मन पूर्ण एकाग्रत होईल. तर फक्त द असा दिवा. आणि हा दिव्याचा अजून एक खूप मोठा अनुभव सांगते. म्हणजे स्वतः प्रत्येक गोष्ट मी अनुभवातली सांगत असते, कोणत्या गोष्टी सेल करायच्यात म्हणून नाही, कारण हे कार्य आम्हाला स्वामी सेवेतून भेटले आणि तुम्हाला ज्या गोष्टी मिळतच नाही कुठं त्या आमच्या माध्यमातून तुम्हाला अगदी घरबसल्या काश्मीर ते कन्याकुमारी, जर्मनी, रशिया, मलेशिया, त्याच्यानंतर बघा अमेरिका, ब्राझील, आता तरी मध्ये आपल्याला ऑर्डर आली होती ती ब्राझीलची होती. म्हणजे भरपूर देशामध्ये आपलं स्वामी मूर्ती आर्ट पोचते. जर आध्यात्मिक सेवा करायची पण सामान्याला वेळ नाही आहे, पूजा साहित्य कुठे मिळतच नाही आहे, आमच्या आसपास अशा काही फॅसिलिटीज नाही आहेत की आम्ही इंडियामधल्या कोणत्या गोष्टी अगरबत्त्या घेऊ किंवा हे तुपाचे दिवे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्याचासुद्धा एक जी एस टी असतो, आम्हाला जी एस टी बसतो, कारण आम्ही बाहेरच्या कंट्रीमध्ये आमचं सामान पाठवतो तर तो त्याचासुद्धा आम्हाला टॅक्ससुद्धा असतो. तुमच्या माहितीकरता सांगतो. प्रत्येक गोष्ट ही वाटते तेवढी सोपी नसते, कारण हे आमचं स्वामी मूर्ती आर्ट हे लिगली फर्म आहे, आम्ही त्याचा जी एस टी भरतो, I T आरसुद्धा आहे आमच्याकडं. तर बघा आमच्याकडे उद्योग म्हणजे हे आपली सगळी लिगली फर्म आहे, असं नाही आहे की कोणाच तर बघितले चालू केले घरगुती. आजकाल आपली कॉपी पण होते, पण आमच्या प्रोडक्टची कंपॅरिझन कधीच कोणाचं होऊ शकत नाही, कारण आम्ही क्वालिटी देतो आणि सगळ्या गोष्टी आमच्या नॅचरल असतात. ताई कमेंट करतीलच की आपल्याकडलं जे पार्सल मिळतं ते पार्सल ओपन करतानाच इतका आनंद होतो काही काही ताईंना, किती प्रेमाने पॅकिंग असतं, त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी ओरिजिनल असतात, त्याच्यामध्ये कोणतीही मिलावट नाही आहे आणि सगळ्या गोष्टी शुद्धता पाळून केलेल्या असतात. तर आमचा स्टाफ आहे, तर आमच्याकडे जॉबला येताना आमची एक अट असते सुरुवातीला की नॉनव्हेज खाऊन आमच्याकडे कोणी काम करायचं नाही, कारण आम्ही आध्यात्मिक आणि देवाचं काम करतो, त्यामुळे त्या गोष्टी मूर्त्या पॅकिंग लागतात आणि ज्या आमच्याकडून गोष्टी जातात त्या डायरेक्ट तुमच्या देवघरामध्ये पोचतात, त्यामुळं ह्या गोष्टीचीसुद्धा आम्ही काळजी घेतलेली असते. तसंच बघा शुद्ध गाईच्या तुपाच्या ज्या वाती आहेत त्या अगदी तुम्हाला घर बसल्या घरपोच मिळतात आणि क्वालिटी म्हणाल तर प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. आता बघा तुपाचा दिवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आपण लावतो. मग कसं आहे, तूप कडवा आपल्या पातेलीमध्ये, ते पातेलं खराब करा, परत ते दिव्यामध्ये टाका, परत ते दिव्यामध्ये लावा, काही कालांतरात ते तूप आळतं दिव्यामध्ये, म्हणजे तो अखंड काही दिवा चालत नाही. तर अशा वेळी बघा तुम्ही हा एका तासापेक्षा जास्त नसतो तुपाचा दिवा आमच्याकडून तुम्ही परचेस करू शकता. तर ही अशी मी तुम्हाला सेवा सांगितली. अजून एक सेवा, जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा एखादी व्यक्ती बेड रेस्ट आहे, एखादी व्यक्ती सारखी आजारी असते, एका ठिकाणी बसून असते, तर तिच्यासमोर न चुकता दिवा तुपाचा प्रज्वलित करून ठेवा.
त्या व्यक्तीला बघा आजाराशी लढण्याची हिंमत मिळते आणि तुपाच्या दिव्याकडे ती व्यक्ती बन बघत बघत प्रार्थना करते. कितीही नास्तिक व्यक्ती असू दे, कितीही नास्तिक माणूस असू दे, पण तुपाचा दिवा बघत बघत त्याला थोडा का थोडा का होईना अध्यात्म करायला भाग पाडतं. असा हा तुपाचा दिवा आहे बरं का. पूर्ण मन आपलं वळवून घेतं, पूर्ण मन आपलं एकाग्रत होतं. त्यामुळं ज्यां जे बेडरेस्ट आहेत, ज्यांना कुठला तर रोग आहे, आजार आहे, जे घरी झोपून असतात, जे सतत आजारी असतात, त्यांनी हा तुपाचा दिवा त्यांच्या बेडच्या शेजारी किंवा थोडासा तंदूर लावला तरीसुद्धा चालतो. तर हा तुपाचा दिवा आहे, हा प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. आणि भरपूर बऱ्याच ताईंनी बघा एकदा घेतला पुन्हा त्याची रिऑर्डर केली. म्हणजे बरेचसे जे तुपाचे दिवे आहेत आपले ते रिऑर्डर आहेत. बऱ्याच ताई फिक्स घेतात म्हणजे घेतातच तुपाचे दिवे. खूप छान क्वालिटी आहे. आणि तुपाचे दिवे जे आपले आहेत ते नॅचरल प्युअर गाईच्या तुपापासून बनवलेले दिवे आहेत. तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा. आणि क्वालिटी म्हणाल तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवणार आहे की हे सगळे ऑर्डरचे आहेत. आत्ता हे सगळे रेडी झालेले आहेत तुपाचे दिवे. कारण बघा हे सगळ्या गोष्टी आपण तुमच्यापर्यंत पोचवतो, त्यालासुद्धा मेहनत आहे, कष्ट आहे. तुम्ही बुकिंग केल्यापासून तुमच्यापर्यंत पोचवण्यापर्यंतची जबाबदारी ही आमची असते. त्यामुळे बघा आम्ही पूर्ण काळजी घेतो की तुम्ही जसं आमच्याशी जोडलाय, आमच्यावर तेवढा तुम्ही विश्वास टाकताय, आपलं एक नातं स्वामी सेवेतून तयार झाले तर प्रत्येकाच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. आणि बघा स्वामींच्या सेवेतून बघा फक्त आम्ही आमचंच पोट भरत नाही आहे किंवा आम्ही आम्हीच करत नाही आहे. कारण कसं असतं, आज आपल्याकडं तीन स्टाफ आहेत जॉबसाठी, अभिषेक, एक ताई आणि अजून एक मावशी पण आहे, त्या उद्यापासून जॉईन होत आहेत. तर स्वामींनी सांगितले तुला दहा रुपये दिलेत ना, त्यातले तू तीन रुपये कोणाला तरी मदत दे किंवा तीन रुपयाची एखाद्याला काम दे, रोजगार दे. म्हणजे ही सगळी अशी टीम तयार झालेली आहे आमची. आता बार्शीमधून बघा पल्लवी उमरे, त्यासुद्धा स्वामी सेवा करतात आपल्यासोबत, त्यासुद्धा आपले प्रोडक्ट्स सगळीकडे पाठवत आहेत, त्यासुद्धा सगळ्यांना सांगतायत की स्वामींच्या अशा अशा वस्तू शीतलताईंकडे मिळतात, तुम्ही घ्या. त्यांच्यावर जरी ऑर्डर केलं तरीही चालतं, काही हरकत नाही, कारण कुरिअर हे आमच्यापासूनच निघतं. त्यामुळे आम्ही स्वामी सेवेतून आज चार लोकांना रोजगार दिलेला आहे. अशी स्वामींना प्रार्थना नेहमी करते की स्वामी हे कार्य हे आध्यात्मिक आहे, लोक अध्यात्माकडे वळतायत, ह्या पूजा साहित्याचं निमित्ताने का होईना लोकांना सेवा करायला आवडते. माझे व्हिडिओ बघून बऱ्याच ताई सेवेमध्ये आल्या. लक्ष्मीची सेवा ही तुम्हाला आजपर्यंत यूट्यूबवरती कोणत्याच यूट्यूबरनी सांगितली नाही. कारण कसं असतं की सेवा सांगणं आणि स्वतः त्यातून अनुभव घेणं याच्यामध्ये फार मोठा फरक असतो. त्यामुळे प्रत्येक सेवेचा मी एक अनुभव घेतला. मला जर यूट्यूबर प्रॉप मला असं वाटलं यूट्यूबर जर बनायचंच असेल तर आपण सुद्धा सगळ्या सेवेचा अनुभव घेऊ, जेणेकरून बघा कोणी असे सांगावं की ह्या सेवेचा फरक नाही पडला. ज्या आजपर्यंत सेवा मी सांगितल्या त्या सेवेतून बऱ्याचशाच ताईंना बघा त्यांच्या मिस्टरांना नोकरी नव्हती, त्यांच्या मिस्टरांना नोकरी लागली, त्यांच्या व्यवसायामध्ये वाढ होत नव्हती, त्यांच्या व्यवसायामध्ये आता एक ताई आहेत पहिलं एकही कस्टमर दिवसाला नसायचं, पण जसं माझी सेवा बघून त्यांनी लक्ष्मी सेवा चालू केली, आज त्या बघा छान कमवत आहेत दिवसाला. माझी मी सांगते तसे तर सेवा करता त्यांनाही फरक पडला. एक दादा आहेत, त्यांचं कपड्याचं दुकान आहे, ते पण पूर्ण बंद करायच्या परिस्थितीमध्ये म्हणजे त्या लेवलला ते गेलं होतं. पण त्यांनी आपला व्हिडिओ बघितला, त्यांच्या मिसेसनी मेसेज केला, त्यांनी व्हिडिओ बघितले आणि त्यांच्या मिसेसनी स्वतः सेवा केली तीन महिने. आज बघा इतकं दुकान चालतंय की ताई म्हणले की एकाकडे असं झालं की आम्हाला तो माल नाही का कोणाला तरी लूजमध्ये म्हणजे शंभर रुपये साडी पन्नास रुपयाला देऊ, पण सगळा माल कोणाला तरी देऊन टाकू अशी अवस्था होती. पण आज पुन्हा त्यांचं दुकान चालू झालं आहे. कारण कसं असतं की आपण खूप काही करतो पण धनाची देवता माता लक्ष्मी, धनाचा राजा कुबेर भगवान आहे, त्यांची सेवा करत नाही तर मग कसं काही तुम्हाला धनलाभ होईल, ह्या सुद्धा गोष्टी असतात. आणि तुपाचा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगला आणि उत्तम आहे. प्रत्येक ठिकाणी बघा, वास्तुशास्त्रामध्ये असेल, तुम्ही ज्योतिषाकडे गेला की आमचा व्यवसाय चालत नाही, आमच्या घरी लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा आमचे पैशाशी रिलेटेड अनेक असे प्रॉब्लेम्स आहेत, तर त्या प्रॉब्लेम्सवरती तुम्हाला एकच सेवा सांगितली जाते की तुम्ही मातीचं भांडं घ्या, त्याच्यामध्ये तुपाचा दिवा रोज प्रज्वलित करा, सायंकाळी सकाळी माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा, माता लक्ष्मीचं स्तोत्र म्हणा, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा, ह्या सेवा कराव्या लागतात. आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन मंगळवारी शुक्रवारी ते करायचे. मी रोज करते अकरा वेळा, कारण पैसा धन हे कोणाला नको आहे, आपल्याला रोजच पैसा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये लागतो ना, मग सेवा कधीतरी का करावी, रोज केली तरी सुद्धा उत्तम आहे. तसंच बघा, शुभचिन्ह असल्या रांगोळ्या, बिझनेस असेल, व्यवसाय असेल तर गोपद्म नक्की काढा, कारण मी माझा अनुभव सांगते. गोपद्म, श्रीयंत्र, लक्ष्मी तत्व, कमळाचं फूल हे रांगोळी साचे जे माता लक्ष्मीला जे आकर्षित करतात, माता लक्ष्मीला जे आपल्याकडे अट्रॅक्टिव्ह करतात, ते तुम्ही रांगोळी साचे तुम्ही नक्की काढा. तर बघा, हे तुपाचे दिवे तुम्हाला बघायला मिळतील. तर एक दादा आहेत, त्यांचा मठ आहे, तर त्यांनी मठासाठी आमच्याकडं असे तुपाचे दिवे घेतलेले आहेत. कारण बघा एक म्हणजे वाटलं होतं की ते ते पण स्वामी सेवेकरी आहेत आणि त्यांचा मठ आहे, तर ते म्हणले की आम्हाला ताई मठामध्ये अडीच तास चालणारा तुपाचे दिवे पाठवून द्या, कारण आमच्या इथं नामस्मरण, जप सगळ्या सेवा चालतात म्हणे रात्री सहा नंतर दहापर्यंत, त्यामुळे जर तो अडीच तास चालत असेल दोन अडीच तास, तर आम्हाला हे दिवे एक दोनशे तीनशे क्वांटिटीमध्ये द्या. तर बघा त्यांची ही ऑर्डर आज खूप मोठी आलेली आहे, तर त्यांचं पॅकिंगच चाललेलं आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे तुपाचे दिवे कसे आहेत. तर जो व्यक्ती आजारी असेल त्याजवळ तुपाचा दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. तुमची मुलं अभ्यास करत नसतील तिथं सुद्धा तुम्हाला तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. किंवा तुम्हाला जर एखादी आजूबाजूची शेजापाजारी त्रास देत आहेत किंवा खूप काही गोष्टी होतात आजकाल, तर तुम्हाला तुमच्या दारामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्ष्मीमातेला प्रार्थना करायची की वाईट लोकं, निगेटिव्ह लोकं, आमचं वाईट चिंतणारे लोकं, आमच्यावरती जळणारे लोकं, त्यांना आमच्यापासून दूर ठेवा आहे, असं प्रार्थना तुम्हाला करायची. तर बघा तुपाचे दिवे आपले एवढे रेडी आहेत. प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत ह्या. तर बघा आमचा जसं जसं आता मी ठरवले जसं जसं रेडी होतील तसं तसा व्हिडिओ करायचा, कारण तुम्ही प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये एकच डबा बघता, तर काही ताईंना असं वाटतं की एकच डब्बा असतो का, तसं नसतं ताई, कारण खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये हे तयार केले जातात. आणि ह्याचा सुगंध तुम्ही बघितला, ह्याचा फ्रेग्रन्स पण तुम्ही बघितला आहे. तर बघा हे अशा क्वांटिटीमध्ये तयार केलेले आहेत. तर खूप छान असे तुपाचे डब्बे आहेत ज्या ताईंना हवे आहेत. एका तासापेक्षा जास्त चालणार आहे. तुमच्या मुलाचा जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर त्यासाठी तुम्ही बघा त्याच्या रूममध्ये अडीच तास अशी पंती तुम्ही प्रज्वलित करू शकता. खूप सुंदर असे तुपाचे दिवे आहेत. ज्या ताईंना ऑर्डर करायचे आहेत त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. पन्नास वातीचा तुपाचा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये पन्नास वाती आहेत. एक तास दहा मिनटं चालतात. तुम्ही तर लाईव्हमध्ये माझ्या बऱ्याचदा बघितले असतील. एक तास दहा मिनटं चालणारा हा तुपाचा डब्बा आहे. ह्याच्यामध्ये छोटा पण आहे तीस वातींचा, पण तो अर्धा तासच चालतो. पण जो हा तुम्ही आत्ता बघताय हा खूप वेळ चालतो. तसंच बघा ह्या पंत्या आहेत अडीच तास चालणाऱ्या. तर एका दादांची मठाची खूप मोठी ऑर्डर आहे, त्यासाठी पॅकिंग चाललेलं आहे. तर कसं असतं व्यवस्थित द्यावं लागतात. हे बघा असे खाली. तर एका तासापेक्षा जास्त चालणाऱ्या तुपाच्या ह्या पंत्या आहेत. तुम्ही अगदी ह्यासुद्धा ऑर्डर करू शकता. खूप छान आणि ह्याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे बरं का, कारण ह्या प्युअर गायच्या तुपाच्या वाते, जसं की कोणी व्यक्ती आजारी असेल, रोग असेल, त्रास असेल तर त्या व्यक्तीच्या शेजारी तुम्हाला तुपाच्या वाती लावून ठेवायच्या आहेत. तर असे तुपाच्या वाती आपल्याकडे मिळतात. तसंच बघा स्वामींची ही मूर्ती पूजा केलेली आहे. तर स्वामी ही जाणार आहेत हैदराबादला. तर स्वामींची मूर्ती, दत्तगुरूंची मूर्ती, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्यासुद्धा आपल्याकडे मिळतात, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. कारण कसं असतं, ह्या मूर्त्या आमच्याकडल्या कोरीव आहेत आणि ह्याचं वजन आहे, कारण मार्केटमधनं आणणं आणि विकणं असं नाही आहे, कारण आम्ही स्वतः ह्या कस्टमाइज करून बनवून घेतो जशा आम्हाला हव्या तशा. तसेच बघा त्रिमुखी दत्त गुरूंची सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. खाली श्वान आहेत, गाई आहे, खूप सुंदर आहे. तसंच नॅचरल अगरबत्त्या आहेत. खूप क्वांटिटीमध्ये आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल असतात, कारण आम्ही बनवून घेतो ह्या मूर्त्या. तसंच बघा तुळजाभवानी माता, तुळजापूरच्या तुळजाभवानी आईसाहेब, त्यांची पण बघा एक फूट प्रतिमा आहे, पाठीमागं कमान आहे. खूप सुंदर सुबक आणि कोरीव आणि रेखीव अशा ह्या मूर्त्या आहेत. तसेच बघा शंकर महाराजांची सुद्धा मार्बल फिनिशमध्ये मूर्ती आहे. चिन्मयीने त्यांना टोपी घातली आहे, माळ घातली. तसंच बघा काफिकनाथ भगवानांची पण मूर्ती आहे. तर या सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडे मिळतात आणि अगदी तुम्ही घरी बसल्या ह्या ऑर्डर करू शकता. तुम्हाला ह्या मूर्त्या घर बसल्या मिळतात, कारण कुरिअर किंवा मोठ्या ज्या मूर्त्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला अगदी घरी बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. कुठेही असा, भारतात, भारताच्या बाहेर, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आपल्याकडे कुरिअरची सेवा उपलब्ध आहे.
अशा ह्या सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आमच्याकडे मिळतात आणि रो रेखीव, जिवंत, कोरीव अशा प्रतिमा असणाऱ्या मूर्त्या आहेत. प्रत्येक मूर्ती ज्या ताईंची इच्छा असते की शीतलताई अभिषेक करून पाठवा, तर आम्ही अभिषेक करून देवी पूजा करून पाठवते. कारण एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता त्याच्यामध्ये येते आणि मंत्रोपचार म्हणजे मंत्रपुष्पांजली असते, लाईव्ह नामस्मरण असतं तुमच्या स्वामींची तुम्ही मूर्ती घेता स्वामींसोबत. तर हे असं आपल्याकडे सगळ्या गोष्टी आध्यात्मिक पूजा साहित्य मिळतं. तसंच बघा तुपाच्या ज्या वाती आहेत ह्या तयार झालेल्या आहेत एवढ्या क्वांटिटीमध्ये, तर तुम्ही ह्या तुपाच्या वातीसुद्धा अगदी ऑर्डर करू शकता. प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत, तुम्हाला ह्या वाती कुठेही मिळणार नाहीत, कारण आता मार्केटमध्ये वॅक्स, मेणबत्ती हे ॲड करूनच तुपाच्या वाती बनवल्या जातात, पण आमच्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहे, दिवा आहे. ज्या ताईंनी घेतले त्या कमेंटमध्ये सांगतीलच क्वालिटी कशी आहे. तर तुम्हाला जर ह्या गोष्टी ऑर्डर करायची असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, eight zero eight zero nine three two four double eight Swami Murti art. त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला अगदी घर बसल्या नॅचरल अगरबत्त्या, स्वामींची मूर्ती, वस्त्र, अलंकार, स्वामी गंध, ओरिजिनल अत्तर, हिना अत्तर, गुलाब अत्तर, मोगरा अत्तर, धनलक्ष्मी कुंचन, त्याच्यासाठी लागणार रत्न, सगळ्या सेवेचं सामान अगदी तुम्ही जिथं बसला तिथं तुम्हाला मिळणार. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.